नमस्कार. आता ही वांग्याचा फड लावून अडीच महिने झालं आणि आता का नाही लहान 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 सगळं वांगी चालू झाले ती. मग अजून तोडली नाहीत वांगी. आता मार्केटला न्यायच्या अगोदर घरात तर काय तर करायला पाहिजे वांग्याचं. मग आता म्हटलं आता वांग्याचं लहान लहान वांग्याचं का नाही असं सारखी भरली वांगी ही ती करून भाज्या बिज्या हे सगळं झालंय म्हटलं. तर आता मसाले वांगी का नाही भरून का नाही तुम्हाला भात करून दाखवणार आहे. ते तुम्ही कधी खाल्ला पण नसशीला, आज बघा कसा होतोय. आणि ही पलीकडच्या साईडला का नाही आत्ता लावला एक महिना झाला हे जी लावण करून, हे लहान रोप आहेत अजून, अजून याला चालू व्हायला दीड महिना पाहिजे. आता आपण भरल्या वांग्याला कसं चार भाग करतो का नाही असं वांगी चिरून घ्यायची, चार भाग करायचे आणि पाण्यात टाकायची. अशी लहान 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 वांगी घ्यायची आणि देठ का नाही थोडा लांबडा ठेवायचा, पाक असा बुडक्याबरोबर काढायचा नाही, असा ठेवायचा देठ. वांगी चिरली की पाण्यात टाकायची म्हणजे वांगी काळी पडत नाही. जेवढा तुम्हाला भात करायचा, जेवढी वांगी करायची त्याप्रमाणे तुम्ही घ्या. भरल्या वांग्यासाठी का नाही थोडा मसाला पाट्यावर तयार करून घेऊया. आता ही अर्धी वाटी मी शेंगदाणं भाजून घेतल्यात, थोडं तीळ पण भाजून घेतल्यात आणि एक अर्धी वाटी वाळलं खोबरं आहे, थोडी कोथिंबीर, दोन चमचे जिरं आणि एक लसणाचा गड्डा सोलून घ्या. असा करून घ्यायचा बघा मसाला सगळा. आता ही सगळा पाट्यावर मसाला वाटलाय का नाही त्याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची. हे आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक तीन चमचे घालायचा. आता थोडंसं एक दोन चमचे तेल घालायचे यात, कच्चं तेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं एक द एक सारखं मिक्स केलं का नाही एक जीव मसाल्याचा होतो आणि सगळीकडे मसाला लागतोय. आता ही वांगी पाण्यात टाकले का नाही ह्याच्यात असं मसाला भरायचा, असा दाबून ह्याच्यात मसाला भरायचा आणि परत हे असं दाबायचं म्हणजे मसाला व्यवस्थित गच्च बसतोय, बाहेर येत नाही. हे बघा हे असं. आता थोडा हे मसाला राहिलाय का नाही हे वरनं टाकायचा आपण. आता मसाला भात करायचा आहे का नाही तर अगोदर वांगी का नाही थोडीशी तेलात असं टाकून का नाही हलवून घ्यायची, लई पण वेळ ठेवायची नाही. बरं तेल टाकलंय, वांगी टाकायची ह्याच्यात.
आता ही वांग तेलात टाकायचं म्हणजे थोडंसं का नाही वाफलून घ्यायचं, लई पण असं शिजून द्यायचं नाही, गिर न कळतच असे वर खाली करायची आणि एक दोन तीन मिनिटात काढून घ्यायची. थोडासा का नाही वांग्याला तेलाचा असा चरका बसून द्यायचा, त्यातच तेल थोडं जरा घालायचं यात. आता खडा मसाला घेताना का नाही जास्त घ्यायचं नाही, एक दोन तीन तुकडं दालचिनीची, पाच सहा लवंगा, पाच सात मिरं, जरा एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या, थोडं आलं आणि थोडं तमालपत्री घ्यायचं. आता ही आलं लसणाची पेस्ट टाकायची, हे सगळे एकदमच टाकायचं. दोन तीन हिरव्या मिरच्या, आता दोन कांदा चिरल्यात बारीक ते टाकायचे, लांबडा कांदा चिर चिरायचा. कांदा का नाही लाल भडक होईपर्यंत भाजायचा व्यवस्थित, नाहीतर भातात का नाही कांदा कच्चा राहिला की खाताना पण कारकर लागतो, म्हणून चांगला कांदा तेलात भाजून घ्यायचा. एक वाटी वल्ला वाटाणा घेतला आहे, हे पण ह्यात टाकायचं कांद्याबरोबर. हा एक चमचा धन्याची पूड टाकायची, हिंग थोडा टाकायचा आणि एक चमचा जिरे पावडर टाकायची, एक चमचा हळद टाकायची. आता हे आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक चमचा टाकायचा. तुम्हाला जर टाकू वाटली टाका, नसले टाकले तरी पण चालेल, कारण आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या घातल्या त्या. बघा एक जीव सगळा मसाला तेलात चांगला परतून घ्यायचा. ही धुवून घेतल्यात मी तांदूळ बासमती, हे ह्याच्यात घालायचं. तुम्हाला जेवढा भात करायचा तेवढा तुम्ही तांदूळ घ्या. आता हे तांदूळ पूर्ण तेलात चांगला हलवून घ्यायचा. ही करून राहिला होता का नाही मसाला आपला, ही ह्याच्यावर टाकायचा भातावर. आता ह्यात थंड पाणी ओतायचं नाही, गरम ओतायचं. आता आपण भात करतोय, आपल्याला पाण्याचा अंदाज तर माहीतच असतो या, त्या त्या हिशोबानं तुम्ही पाणी ओता, कारण मसाला पण ह्याच्यात असतोय. नाहीतर आपण कसं भाताच्या दुप्पट पाणी घेतोय, पण ह्यात मसालाही असतोय म्हणून जरा पाणी जास्त लागतंय. आता चवीनुसार मीठ घालायचं. आता वरनं भरपूर कोथिंबीर घालायची.
कधी पण आता मसाला भात तुम्ही करा लागला वांग भात, तर त्याच्यात वांग्याच्या फोडी चिरून टाकतोय आपण. तर तसं आता नाही मी केलं, मसाला वांग्यात भरला आणि आता निम्मा भात शिजत आला की वांगी त्याच्यात अशी खे खाऊन ठेवायची. म्हणजे वांग्याचा मसाला सगळा, वांग्याचा मसाल्याचा सगळा भात वासाला वास भाताला लागतोय आणि भात एकदम वेगळा चवीला लागतोय बघा. आणि वाढायला लागलं की नाही तर काय करायचं, एक वांग आणि एक प्लेट भात त्याच्याबरोबर खायला द्यायचा. आता तुमच्या घरात माणसं जास्त असली की नाही असं मोजून त्याच्यापेक्षा एक दोन तीन वांगी जास्त घ्यायची. एखाद वेळा कोणतर आणि एखादं वांग मागते खायला, चव चांगलं लागायला द्या म्हणून, मग त्यावेळेस कमी पडायला नको म्हणून जरा जास्त घ्यायची आणि त्याप्रमाणेच तुमच्या हिशोबानं तुम्ही भात करा. आता अजून ह्याच्यात का नाही थोडं पाणी आहे, ह्या बुडबुड्या कमी झाल्या की ह्याच्यात वांगी खवायची, आपण पेरणी केल्यासारखं वांगी घालायची. आता हे बघा बऱ्यापैकी ह्याच्यातलं पाणी आटले. आता आपण वांगे सगळे ह्याच्यात खाऊन घ्यायचे. निम्म तांदूळ आता हे शिजले आहेत. वांगे आपण मग अशी थोडी तेलात असं परतून घेतली होती की नाही, आता ही सगळी वांगी ह्यात खवायची. असं वर तोंड करून ह्याच्यात घालायचे, असे अशी वर तोंड केली की नाही म्हणजे मसाला पडत नाही. आता ही वांगी भातात खाऊन झाल्यात, ह्याच्यावर आता एक पाच मिनिटं झाकायची, म्हणजे राहिलेलं भात आणि वांग शिजतं या. आता ही बघा कसा व्यवस्थित भात शिजलाय, एकदम मऊसूत झालाय. हो काही वांग पण एकदम मऊ शिजलंय. हो काय हे का. आता ह्याच्यावर थोडंसं वल्ल खोबरं खिसून टाकायचं. कोथिंबीर आपण ह्याच्यात घातल्या. आता वरनं थोडंसं ह्याच्यावर तूप घालायचं. नेहमीचा मसाला भात का खाऊन कंटाळा आला असला तर का नाही असा मसाला भात करा, कारण ह्याला आमटी परत वा भाजीची काही गरज पडत नाही. असं मसाला वांग्याचं थोडं एक घास भाताचा असं खाल्लं की भाजी अजिबात लागत नाही. आमच्याकडं वारणा कृष्णा नदी काठेला का नाही अशी काट्याची बिनकाट्याची वांगी येते ती, आणि मसाला भात करायला का नाही आम्ही हेच वांगी वापरतोय. आणि इकडं जास्त मसाला भात वांगी घालूनच करतात. आणि ही वांगी का नाही कवी चवीला लई चांगली असते ती, इतर वांग्यापेक्षा ही वांगी लई चवीला चांगली. त्यामुळं का नाही आमच्याकडं असं मसाला भात, भरलं वांग, वांग भात असं करायचं प्रमाण जास्त आहे.
कोण पाहुणं हे आले का नाही पटकन घरात वांगी असतात ना तर शेतातली तोडायची ताजी ताजी आणि मसाला भात भरली वांगी करायची. असं तुम्ही करून बघा, लय चवीला चांगलं लागतंय. आणि त्याच्याबरोबर गरम गरम भातावर थोडं तूप घातलं का नाही आणि जरा चव चांगली येते.